साहेबांना वॉर्निंग करते. बबलू देशमुख बाहेर या, साहेब तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी तिथे आलेले आहेत प्रशासनाकडं.
आज बाया पाण्यात उभा राहिल्या, तीन तीन बाया चक्रा येऊन पड्या, ते एक सुद्धा पोलीस खात्यातलं मनीत मध्ये शिरलं नाही. का शिरलं नाही? माणसं मारायच्यात आमच्या गावचे, आमचं गाव नको असं वाटायला लागले का तुम्हाला? सांगा मग, एवढंच आम्हाला सांगा, बाकी काहीच बोलत नाही आम्ही.
एक तरी महिला पोलीस आला का तिथं मध्ये?
या पोलीस
नाहीतर आम्हाला सगळे पाण्यात ढकलून द्या, म्हणजे तुमचा बी विषय संपत आहे आणि आमचा बी संपत आहे. तुम्हाला बी काही आरोपी पकडायची गरज
गरज नाही आम्हाला पण तुम्ही
आम्ही तयार आहेत मरायला, तयार आहेत
मरायला. आता सध्या घाला आम्हाला गोळ्या, काय घालायच्या ती.
गोळ्या बी घालू नका, तुम्हाला काय करायचं ते करा.
त्या बी नाही येऊ द्या, पण ग- गड्याने तरी यायचं
तीन बाया पडल्या तर मध्ये एक तरी खाली उतरलात का तुम्ही?
गड्याने तरी उतरायचं ना.
आज त्यांचं काय झालं तर आज तुम्ही काय करणार आहे?
कशासाठी गेले? आज आमच्या अण्णाला न्याय मिळाला.
एक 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 बोला.
सुद्धा त्यांना बाहेर काढायला निघलं नाही. का निघलं नाही बाहेर काढायला? आज किती वेळ, दहा वाजल्यापासून आज किती वाजले आता? तेव्हापासून किती थंडी, किती गार पाणी आहे.
थोडं असं होतं का तुम्ही थोडं इकडे
हा, तुम्ही आलात ताबडतोब.
लवकरात लवकर तुमच्याकडे आला.
हा.
ठीक आहे, आणि तुमच्याशी मी बोलत आहे. जेंट्स मंडळीच्या मी ऐकलेलं, आता तुमच्या मी ऐकत आहे.
हा, आहे, सांगा.
तुमच्या जे काय मागणी आहे मला सांगा.
आमची एकच मागणी, आरोपीला लवकर पकडा.
एक एक करून सांगा, मी लिहून घेतो.
पकडायची बातच करू नका. पकडायचा धरायचा, ते फाशी द्यायची त्याला.
तसंच केलं पाहिजे.
त्यांना केलं पाहिजे.
पाणी पितंय, पोरभर भाकर खातंय. बायाला तोंड नाही का? नाही तुमचं काय
ठीक आहे, मी सगळ्यांना सांगतो.
चोवीस दिवस झाले, चोवीस.
मी सगळ्यांना सांगतो, आपलं पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या जो बघितलेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सध्या तपास सीआयडी कडे असेल, पण आपला तपास आपल्याकडे आहे.
आमच्या माणसाला धोका झालाय.
आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपासमध्ये सहकार्य चालू आहे. एक आरोपी, मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहेत, त्याचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल. मी स्वतः ह्याच्या मागे लागलेलो आहे आणि प्रत्येक गोष्टी ते तुमचे
चोवीस दिवस झाले की अजून
तीनशे दोन मध्ये लागू करा ना walmik karad.
ऐका, ऐका, ऐका. मी आता माई- माझा ऐक माझा ऐका.
हा, तीनशे दोन मध्ये.
हे सगळं तपासाचा भाग आहे, ते होईल तपास.
आता स्वतःहून सरेंडर झालाय ना.
काय अवस्था हे बघा ना तुम्ही, महिना झाला ना.
ऐका, मी तुम्हाला काय सांगतो, तुमच्या
ऐकून तर घ्या ना त्यांचं.
काय ऐकून घेतात? ऐकूनच घेण्यात इतके दिवस गेलेत ना. थांबा ना तुम्ही दोन मिनिटं.
ऐकून
महिना झाला ना, ह्यांचं माणूस गेले सोन्यासारखं. ह्यांचं काय करायचं? एक एक बोला, एक एक मांडू नका.
काय नाही झालं. हं. थांबा थांबा थोडं.
ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगतो, बीड पोलीसच्या पूर्णपणे काम त्याच्यामध्ये चालू आहे. तुम्हाला लवकर रिझल्ट.